तर नमस्कार मित्रांनो, राम राम मंडळी, रामकृष्ण हरी. मी निवृत्ती पवार तुमचं स्वागत करतो आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे Sangal Tethe Jau Vlog. तर मित्रांनो, नांदेड सिरीजमधील हा आपला तिसरा व्हिडिओ आहे. या अगोदर आपले दोन व्हिडिओ आलेले आहेत, ते म्हणजे एक सरस्वती माता मंदिर बासर आणि दुसरा आहे ते म्हणजे नांदेड टू पंढरपूर ते नांदेड असा आपला एक ट्रेन जर्नीचा प्रवास आहे. त्या दोन्ही व्हिडिओची लिंक आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये आहे, तेही नक्की पहा. आणि आज आपण प्रवास करणार आहोत नांदेड ते माहूर, तसेच माहूर तीर्थक्षेत्राला आज आपण भेट देणार आहोत व तेथील मंदिर व मंदिराचा इतिहास संपूर्ण माहिती आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा व त्या अगोदर जर चॅनलवर नवीन असाल तर अशा प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या मराठी यूट्यूब चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. चला तर मग करूयात आपल्या या सुंदर प्रवासाला सुरुवात.
नमस्कार मित्रांनो, मी आलोय नांदेड बस स्थानकात आणि आज आपण निघालोय एक अत्यंत पवित्र प्रवासासाठी माहूर रेणुका मातेचे दर्शन घेण्यासाठी. मित्रांनो, सकाळी साडेआठची बस होती म्हणून आठ वाजता नांदेड बस स्टँडवर आलो. मात्र आपली बस काही येतच नव्हती. एकामागून एक बस येतात. तब्बल दोन तासापासून मी बसची वाट पाहत होतो, पण मी ठरवलं होतं की आज माहूरला जायचंच. बस आली व अचानक सर्वजण बसकडे धावले. मला आश्चर्य वाटले की हे सर्वजण याच बसची वाट पाहत होते. मग सुरू होते जागा पकडण्याची धडपड. जसं तसं एक जागा मिळाली. मित्रांनो, बस निघाली व आपला प्रवास सुरू झाला. नांदेड ते माहूर हे अंतर एकशे चोवीस किलोमीटर एवढे आहे. आपली बस नांदेड, अर्धापूर, हदगाव, उमरखेड, महागाव या मार्गाने माहूरला जाते. मित्रांनो, आपली बस झपाट्याने एक एक बस स्टँड मागे टाकत होती, पण त्या दरम्यान हे निसर्गाचे सौंदर्य अनुभवायला मिळाले. रस्त्याने चाललेली वाहने, दूर दूर पर्यंत दिसणारी हिरवी झाडे हे पाहून अगदीच मन आनंदी झाले. हे सगळे नयनरम्य दृश्य पाहतच होतो, तेवढ्यात अचानक आपल्या बसला लाल परीने ओव्हरटेक केले. मित्रांनो, आता हळूहळू घाटातील वळण सुरू झाले होते आणि हे दृश्य तुम्हीही अनुभवा.
सर्व मांगल्य मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा असे लिहिलेली कमान दिसली. इथूनच आपल्याला माहूर गडावर जाण्यासाठी ॲटो लागतात. आपल्या बसचा निरोप घेतला आणि मी गडाकडे निघालो. माहूर गडावर जायला वीस रुपये प्रति व्यक्ती ऑटोवाले घेतात व जाताना अजून एक घाट लागतो. हा घाट बघत आपण मंदिराजवळ येतो. मंदिराजवळ येताच चप्पल स्टँड मध्ये चप्पल जमा करून दर्शनासाठी निघालो.
दर्शनाला जाण्यासाठी वर पायऱ्या चढून जावं लागतं. पायऱ्याच्या दोन्ही बाजूंनी दुकाने आहेत, ज्यात कुंकू, हळद, प्रसाद, नारळ, ओटीचे सामान, देवीला नेसवण्यासाठी नऊवारी साडी इत्यादी वस्तू या दुकानांमध्ये मिळतात. प्रसाद घेतला व हे सुंदर देवीचे मुखवटे पाहिले. दर्शनासाठी पायऱ्या चढून थोडं वर आलं की इथून आपल्याला दोन मार्ग दिसतात. एक म्हणजे जुना मार्ग आणि दुसरा जो नवीन आहे. नवीन मार्ग थोडा जाण्यासाठी कठीण आहे, पण जुना मार्ग तेवढाच सुलभ आहे. नक्कीच तुम्ही जुन्या मार्गाने वर जा.
तर मित्रांनो, गडावर जाण्यासाठी आपल्याला दोन मार्ग आहेत, एक जुना मार्ग आणि एक जो आता आपण दाखवला तो नवीन मार्ग आहे. हा जुना मार्ग जो आहे तो थोडा जाण्यासाठी चांगला आहे, त्यामुळे या बाजूने तुम्ही नक्कीच या.
वर आल्यावर समोरच पानविडा घेण्यासाठी लोक थांबलेले दिसले. दर्शनासाठी जाण्या अगोदर इथून पानविडा कुठून घ्यावा लागतो. आता काका या विड्याचे महत्त्व सांगतील व हा विडा किती रुपयाला मिळतो ते सुद्धा सांगतील.
हा चालू.
आई जगदंबेला पानाचा विडा, मेन प्रसाद आहे तांबूल.
किती किती रुपयाला कसं?
एकावन्न पानाचा आहे, एकशे एक पानाचा आहे, एकवीस पानाचा आहे. हो हो.
मित्रांनो, दर्शन रांगेत लागण्याकरता मी जात आहे आणि मुख्य दरवाजाच्या बाहेरच मोठ्या एलईडी स्क्रीनवर देवीचे दर्शन होते. मित्रांनो, माहूरगडची रेणुका देवी साडेतीन शक्तिपीठांपैकी एक आहे. माहूरगडावर दत्तात्रेय व परशुराम यांचेही मंदिर आहे. दरवर्षी विजयादशमीला येथे मोठा मेळा भरतो. दर्शन करून बाहेर आल्यावर समोरच छान बसण्याची सोय आहे, जिथे आपण बसू शकतो. इथे माकडे दिसली, लोक त्यांना खायला देत होते. मित्रांनो, इथे थंड पिण्याच्या पाण्याची सोय आहे, जिथे आपण थंड पाणी पिऊ शकतो. तसेच मंदिर परिसरात आणखीन काही लहान मंदिरे आहेत, जिथे मी दर्शन घेऊन परशुराम मंदिराकडे निघालो. इथे जाण्यासाठी अशा पायऱ्या उतरून जावे लागते.
मित्रांनो, इथेही दर्शन घेतले आणि हा किती मोठा मंडप आहे, इथेही लोक दर्शन करून बसलेले आहेत. मंदिराच्या मागे एक तीर्थकुंड आहे, यात सध्या पाणी नाही. मित्रांनो, दर्शन घेऊन मी परतीच्या प्रवासासाठी निघालो व थेट बस स्टँडला आलो. हे आहे माहूरचे बस स्टँड. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा व व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक व चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व आषाढी एकादशीला आळंदीला जात असाल तर आळंदीला जाण्या अगोदर तुमच्या स्क्रीनवर आळंदी दर्शनाचा व्हिडिओ दिसत असेल तो नक्की पहा. भेटूयात अशाच एका नवीन प्रवासात, तोपर्यंत धन्यवाद.